जय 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 भीम. जय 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 भीम. जय भीम. जय भीम.
पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने दोनशे सातव्या शौर्य दिनानिमित्त भीमा कोरेगाव येथे विजयस्तंभाला जोगेंद्र कवाडे यांच्या नेतृत्वात मानवंदना व अभिवादन सभा संपन्न करण्यात आली. यावेळी जयदीप कवाडे तसेच पी आर पीचे पदाधिकारी आणि मान्यवर तसेच कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. येथील प्रशासन विभागाने भीमा कोरेगाव येथे शौर्य दिनी विशेष सुविधांकडे कोणत्याही प्रकारची हवी तशी व्यवस्था न केल्यामुळे तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर अमित शहा यांनी केलेले भाष्य आणि परभणी येथील घटनेच्या विरोधात सरकारचा जाहीर निषेध करत यावर लवकरात लवकर मार्ग न काढल्यास पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा जोगेंद्र कवाडे यांनी दिला आहे.
एक जानेवारी अठराशे अठराला.
ज्याचा ज्याचा समतेवर, माणुसकीवर विश्वास आहे अशी सर्व समाजाची मंडळी लाखोच्या संख्येने एक जानेवारीला भीमा कोरेगावला अभिवादन करण्यासाठी येत असते. आमच्या वर्षाची सुरुवातच एक जानेवारी शौर्य दिनापासून होते. आणि ज्या आमच्या पूर्वजांनी जे शौर्य दाखवलं, आमच्या पाचशे बहादूर पूर्वज जे होते त्यांनी पेशवाई नष्ट करण्यासाठी जे युद्ध या ठिकाणी केलं, हा जगाच्या जगामध्ये जेवढी युद्ध झाले ते युद्धाचे जेवढा काही इतिहास आहे त्या इतिहासामध्ये भीमा कोरेगावच्या युद्धाचा अत्यंत आवर्जून नोंद करण्यात आलेली आहे. अशी ऐतिहासिक नोंद भीमा कोरेगावच्या युद्धाची झाली आणि खऱ्या अर्थानं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीसला पहिल्यांदा आपल्या सहकाऱ्यांच्या सोबत भीमा कोरेगावच्या या स्तंभाला आपल्या पूर्वजांच्या शौर्याला अभिवादन करण्यासाठी बाबासाहेब आले. आणि तोच बाबासाहेबांचा वारसा एकोणीसशे ऐंशी पासून आम्ही आम्हाला आधी माहीत नव्हतं सर्व, पण जेव्हा कळलं तेव्हापासून एकोणीसशे ऐंशी पासून तर आज तागायत दरवर्षी एक जानेवारी शौर्य दिनाच्या दिवशी आम्ही या ठिकाणी येत असतो. हजारो लाखो भीमसैनिक या ठिकाणी येतात, आम्हाला मोठा आनंद वाटतो. एवढी जागृती ही समाजामध्ये झाली. ही सामाजिक स्तरावर खऱ्या अर्थानं काय झालं ते डॉक्टर बा बाबासाहेब सांगून आम्हाला राजकीय स्वातंत्र्य मिळालं, राजकारणात स्वातंत्र्य मिळालं, पण या देशामध्ये सामाजिक स्वातंत्र्य अद्याप मिळालेलं नाही. आर्थिक आणि सामाजिक स्वातंत्र्य, आर्थिक आणि सामाजिक लोकशाही ज्याला आपण म्हणतो, ही जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत या देशातील जनतेने कधी शांत बसू नये असा संदेश बाबासाहेबांनी दिला. आणि म्हणून बाबासाहेब सांगतात की जे इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाही. आमच्या बहादूर शूरवीर पूर्वजांनी, पाचशे पूर्वजांनी आपल्या रक्ताचं दान, प्राणाचं मोल देऊन जो या देशातील, या महाराष्ट्रातील अस्पृश्यांची, दलितांची मुक्ती घडवून आणली, त्यात त्यांचा आदर्श घेऊन बाबासाहेबांनी आपली चळवळ सुरू केली आणि त्या आदर्श घेऊन आज आम्ही देखील वाटचाल करत आहोत. आमची लढाई देखील केवळ मराठवाडा विद्यापीठाला नाव मिळावं किंवा अमित शहा सारखी माणसं, केंद्राचे सरकारमध्ये असलेली माणसं बाबासाहेबांचा अवमान करतात, हे कधी खपवून घेतलं जाणार नाही. बाबासाहेबांचं महत्व महत्व आज तुम्हाला त्याला म्हणतात आणि देवाचं नाव घ्या असं तो म्हणाला तुम्हाला स्वर्ग मिळेल. हा, मग तुम्ही स्वर्गात जा ना, आम्हाला कशाला स्वर्गात पाठवता? तर देवाचं नाव घेऊन स्वर्ग मिळवतो, आम्ही शहाणी स्वर्गात जावं ना देवाचं नाव घेऊन. आम्ही मात्र बाबासाहेबांचं नाव घेऊन या देशात स्वाभिमानानं, सन्मानानं, इज्जतीनं जगू आणि या देशाचं एकात्मता, अखंडता कायम राखू. ह्या बाबासाहेबांच्या जनतेचा निर्धार आहे. आणि म्हणून ही शौर्य दिनाचा हा जो भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी होतो तो सर्व समाजाला प्रेरणा देणारा आहे. खऱ्या अर्थानं शौर्य दिन म्हणजे प्रेरणा दिवसच आमच्याकरता. आपल्या पूर्वजांच्या शौर्याचा, बलिदानाचा वारसा घेऊन आमच्या भीमसैनिकांनी वाटचाल करा.
या विचारांचे आम्ही आहोत. जो कोणी येतो तो नेता बनायचा प्रयत्न करतो, पण आमची प्रामाणिक इच्छा अशी आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन विचार जिवंत राहिला पाहिजे. आमच्यातील काही लोक आज वंचित झालेत. आमच्यातील काही लोक म्हणतात की आम्ही वंचित झालो, पण माझ्यासारख्या भीमसैनिकाच्या मनात असा प्रश्न आहे, हो आम्ही वंचित होतो, आम्ही वंचित होतो चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनच्या अगोदर, पण आता आम्ही वंचित नाही. वंचितच्या नावाने राजकारण करणारे, वंचितच्या नावाने बाबासाहेब आंबेडकरांची रिपब्लिकन चळवळ संपवण्याचा प्रयत्न करणारे, वंचितच्या नावाने जातीयवादी शक्तींना मदत करणाऱ्या लोकांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी. आज एक जानेवारी निमित्त, शौर्य दिनानिमित्त मी देशातील तमाम भीम सैनिकांना, आमच्या शूरवीरांना मानवंदना अर्पित करतो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम.
एकोणीसशे ऐंशी पासून एक जानेवारीला भीमा कोरेगावच्या.